पण सुशिक्षित पिढी एवढं शिक्षण चांगलं चालत असताना, डिग्री असताना सुद्धा डिप्रेशनमध्ये चाललेत. तर मी सर्व माझ्या तरुण बांधवांना सांगू इच्छिल की डिप्रेशनमध्ये जाऊ नका, तुम्ही केलेल्या कामामध्ये सातत्य ठेवा. आजची तरुण पिढी ही मेडिकलला लागलेली असेल, इंजिनिअरिंगला असेल, असे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी, एवढं शिक्षण चांगलं चालत असताना, डिग्री असताना सुद्धा डिप्रेशनमध्ये चाललेत. तर मी सर्व माझ्या तरुण बांधवांना सांगू इच्छिल की डिप्रेशनमध्ये जाऊ नका, तुम्ही केलेल्या कामामध्ये सातत्य ठेवा आणि नवीन जीवन जगण्याचा प्रयत्न करत राहा.
परिस्थिती सुधारते, पैशाने माणसाची परिस्थिती सुधारते, पण मनस्थिती सुधारायला अध्यात्मच लागतं. म्हणून संत संमेलन. या कुटुंबाने एवढा अट्टहास करून हे संत संमेलन का ठेवलं? आपल्या अध्यात्माच्या विचारावर, या संस्कारावर आणि या संस्कृतीवर मानव जीवन हे अवलंबून आहे. म्हणून आपण जसं राम राज्य, अयोध्या या सगळ्या गोष्टी घडल्या. आता अयोध्येमध्ये मी स्वतः साहेब 4 दिवस मोदीजींच्या प्रोटोकॉलमध्ये आम्हालाही आमंत्रण होतं, 4 दिवस अयोध्येमध्ये होतो. 80, 90, 90 वर्षाचे आम्ही साधू पाहिले. ज्यावेळेस रामाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झाली, त्या साधू लोकांच्या डोळ्यात आनंद अश्रू होत्या, आनंद झाला होता सगळ्यांना की आता खऱ्या अर्थाने रामाचा वनवास संपला. रामाने 14 वर्षच वनवास केला, पण आपलं मंदिर तयार व्हायला 500 वर्षाचा वनवास लागला.